खरं तर शरद पवार साहेबांच्याच काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुठलंही काहीही म्हणजे काहीही चेक न करता मागेल त्याला त्या ठिकाणी शाळा देण्यात आल्या आणि त्याला शाळेला ग्रँट मिळतं नाही मिळत, त्यांचे पगार कसे होणार काहीही पाहण्यात आलं नाही. तेव्हा जर काही चेक केलं असतं तर आज त्या शिक्षकांना खरं उपोषणावरती बसण्याची वेळ आली नसती. कुठेतरी यांनी काही चिरीमिरी काही गुटखा कंपनीकडनं घेतलेली असेल आणि त्याच्यामुळे ते आश्रय त्या ठिकाणी गुटखा उत्पादक कंपन्यांना देत असतील. जे अन्न आपण खातो ते अन्न जर का आपल्याला दूषित किंवा खराब अन्न जर दिलं जात असेल तर नक्कीच संताप त्या ठिकाणी होतो.
आमदार Shweta Mahale आपल्या सोबत आहेत. ताई, आपण एक लक्षवेधी मांडली होती, गुटखाजन्य पदार्थ जे आहेत त्याच्यावरती बंदी घातली पाहिजे. राज्यात सर्रासपणे सध्या विक्री वगैरे होती, त्याबाबत तुम्ही लक्षवेधी मांडली होती. त्यानंतर प्रशासनाने पाऊल उचललं, एकंदरीत काय सांगाल?
बंदी, गुटख्यावरती बंदी घातली पाहिजेत हा विषय नाही आहे. गुटख्यावरती बंदी आहेच, अंमलबजावणी त्या ठिकाणी नीट होत नाही, त्या संदर्भातली खरं ती लक्षवेधी होती. आणि ज्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे FDA, मूळतः त्या डिपार्टमेंटमध्ये मनुष्यबळ अतिशय कमी आहे आणि असं असताना गृह विभाग त्या ठिकाणी मिळून ही कारवाई करत असतो. परंतु संभाजीनगरचे जे अतिरिक्त आयुक्त आहेत इंगोले म्हणून, त्यांनी काहीतरी भन्नाट आदेश काढला की गृह खात्यांनी किंवा पोलिसांकडून जे काही रेड पडल्यानंतर जे सॅम्पल त्या ठिकाणी तपासणीसाठी टेस्टिंगला जातं लॅबमध्ये, त्या गृह खात्याकडनं आलेलं कुठलंही सॅम्पल स्वीकारायचं नाही. म्हणजे हा कुठेतरी शासनाच्या विरोधातला त्यांनी आदेश त्या ठिकाणी निर्गमित केला होता. आणि त्या संदर्भात खरं माझी लक्षवेधी होती की खरंच शासनाचं धोरण आहे, गुटखाबंदी त्या ठिकाणी आहे आणि गुटखाबंदी असताना अशा पद्धतीचे आदेश जर का आयुक्त, सहाय्यक आयुक्त हे आयुक्ताला विश्वासात न घेता काढत असतील तर कुठेतरी यांनी काही चिरीमिरी काही गुटखा कंपनीकडनं घेतलेली असेल आणि त्याच्यामुळे ते आश्रय त्या ठिकाणी गुटखा उत्पादक कंपन्यांना देत असतील असा त्याच्यातून अर्थ निघतो. तर अशा शासनविरोधी भूमिका घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आपण काय कारवाई करणार आहात? आणि गुटखाबंदी जी आहे, वर्षानुवर्ष आता गुटखाबंदी आहे, परंतु तरीसुद्धा सर्रासपणे हा गुटखा शाळा असतील, कॉलेजेस असतील, इव्हन आपण आता बाहेर जरी पडलो विधिमंडळाच्या तर जे काही पानटपऱ्या वगैरे असतील त्याच्यावरती हा सर्रास गुटखा त्या ठिकाणी मिळतो. तर याच्यावरती कडक अंमलबजावणी शासन काय करणार आहे? आणि त्या लक्षवेधीनंतर बऱ्याच ठिकाणी कडक कारवाई त्या ठिकाणी चालू झालेली आहे. परंतु मला असं वाटतं जोपर्यंत शासन विरोधी भूमिका घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत गुटखा बंदीला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आळ बसणार नाही.
एकीकडे बघितलं ताई आपण की सरकारकडून वारंवार कायदा केला जातोय, मात्र त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. कुठेतरी प्रशासनच यामध्ये कमकुवत आहे असं वाटतं का?
हो, तेच मी म्हणते, काही प्रशासकीय अधिकारी हे कायम शासनाच्या विरोधातली भूमिका त्यांची असते आणि त्याच्यामुळे सरकारने जरी निर्णय घेतला तरी त्याची अंमलबजावणी ही खालपर्यंत होऊ शकत नाही.
अनेक ठिकाणी बघितलं की प्रशासनच एक मिलीभगत कारवाई राहते, किरकोळ दाखवण्याची कारवाई असते, मात्र पुन्हा त्याच गोष्टी सर्रास सुरू असतात. अहिल्यानगर शाळेतील एका शिक्षकांवर हल्ला झालेला होता, हिरंब कुलकर्णी एक सामाजिक कार्यकर्ते, गुटखाबंदी संदर्भात त्यांनी आवाज उठवला होता, त्यानंतर त्यांच्यावर हल्ला झाला, मात्र प्रशासनाने किरकोळ कारवाई केली, त्यानंतर या गोष्टी पुन्हा एकदा तशाच सुरू आहेत. त्यांनी मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन दिलं होतं, मात्र केवळ आश्वासन आणि ठोस उपाययोजना होत नाहीये. सरकारने यामध्ये कुठलं पाऊल उचललं पाहिजे?
खरं FDA डिपार्टमेंटकडे मनुष्यबळ कमी आहे, त्याच्यामुळे नक्कीच गृह खात्याची मदत घेऊन त्या ठिकाणी ही कारवाई झाली पाहिजे. आणि अजून खोलात जर का गेलं तर असं लक्षात येतं की ज्या टेस्टिंग आपला आपण सॅम्पल पाठवतो तर त्या लॅब्सच महाराष्ट्रामध्ये मूळतः कमी आहेत. त्या लॅबची संख्या त्या ठिकाणी वाढवली पाहिजे. FDAमध्ये जी काही पोस्टिंग सध्या खाली आहे तर त्याची भरती त्या ठिकाणी केली पाहिजे, जेणेकरून त्याची भरती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ही कारवाई चालू होईल. FDA अंतर्गत फक्त गुटखा हाच विषय येत नाही, रेस्टॉरंट्स आहेत, त्यांचीसुद्धा तपासणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. आता श्रावण महिना लागणार आहे, श्रावणात आपण बघतोय आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप सारे सण हे श्रावणापासून सुरुवात होतात, तर गोडधोड त्या ठिकाणी केल्या जातं. तर या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दूध असेल किंवा जे दुग्धजन्य पदार्थ असतील, मिठाई वगैरे, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडल्ट्रेशन होतं. हे सगळं तपासण्याचं काम हे FDA डिपार्टमेंटचं राहतं आणि अशा वेळेला ते डिपार्टमेंट सक्षम त्या ठिकाणी झालं पाहिजे. डिपार्टमेंट जर सक्षम असेल, तिथे मनुष्यबळ जर पुरेसं असेल तर ते खाली योग्य पद्धतीने शासन जे निर्णय घेतं त्याचं इम्प्लिमेंटेशन त्या ठिकाणी करू शकतील.
नक्की ताई, FDAचा तुम्ही मुद्दा मांडला. आज आपण बघितलं तर जे आमदार निवासचे जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनमध्ये निकृष्ट पद्धतीचं जेवण याबाबत संजय गायकवाड यांनी आवाज उठवला आणि त्यानंतर त्यांनी एक त्या कर्मचाऱ्याला झापलं देखील, फटकारलं देखील. म्हणजे एकंदरीत बघितलं तर अनेक जण तिथं जेवण करतात आणि अशा पद्धतीचं निकृष्ट जेवण त्या ठिकाणी येत आहे. काय एकंदरीत भूमिका?
अतिशय चुकीचं आहे. आपण आरोग्यावरती एवढा त्या ठिकाणी म्हणजे आरोग्याला महत्त्व देतो, विविध योजना त्या ठिकाणी सरकारने आरोग्याशी निगडीत त्या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणजे स्वतंत्र असा कक्ष त्या ठिकाणी उभारला गेलेला आहे आणि जे अन्न आपण खातो ते अन्न जर का आपल्याला दूषित किंवा खराब अन्न जर दिलं जात असेल तर नक्कीच संताप त्या ठिकाणी होतो.
माझ्या माहितीनुसार FDAकडे त्यांनी सॅम्पलिंग त्या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि त्या संदर्भात FDAचा रिपोर्टसुद्धा येईल.
तुम्ही याबाबत काही मागणी करणार विधानसभेमध्ये?
मला वाटते गायकवाड साहेबांनी मागणी केलेली आहे आणि त्यांची जी मागणी आहे ती अध्यक्षांनी ऐकून सुद्धा घेतली, त्याच्यावरती नक्कीच कारवाई होईल.
एक शेवटचा प्रश्न, शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे, तर कुठेतरी कालपासून त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून विना अनुदानित असो किंवा अनुदानित शिक्षकांचा टप्पा असो, याबाबत वारंवार चर्चा होतीये, मात्र सरकार त्यामध्ये प्रामुख्याने लक्ष देत नाहीये.
शिक्षकांच्या बऱ्याचशा मागण्या त्या ठिकाणी वर्षानुवर्ष राहतात, परंतु सरकारने त्या संवेदनशीलतेने ऐकून घेतल्या पाहिजेत. शिक्षक हा आपली उद्याची जी भविष्यातली पिढी आहे ते घडवण्याचं काम त्या ठिकाणी शिक्षकांच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे नक्कीच मलाही माझ्या मतदारसंघातनं फोन होते, आझाद मैदान इथे उपोषणाला बसलेले आहेत. नक्कीच संवेदनशीलतेने सरकारने शिक्षकांच्या ज्या काही समस्या असतील त्या ऐकून घेतल्या पाहिजे, त्यांच्या शिष्टमंडळासोबत बैठकसुद्धा त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
आज शरद पवार देखील त्या तिथे भेट देऊन त्या शिक्षकांच्या समस्या जाणून घेणार आहे. मतलब सत्ताधारी जे आहेत ते कुठेतरी त्यांना दुर्लक्षित करतायत, तर कसं पाहताय या गोष्टीकडे?
आता मूळ हे शिक्षकांचा हा एवढा मोठा प्रश्न का उद्भवला याच्यासुद्धा खोलात त्या ठिकाणी गेलं पाहिजे. खरं तर शरद पवार साहेबांच्याच काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुठलंही काहीही म्हणजे काहीही चेक न करता मागेल त्याला त्या ठिकाणी शाळा देण्यात आल्या आणि त्याला शाळेला ग्रँट मिळतं नाही मिळत, त्यांचे पगार कसे होणार काहीही पाहण्यात आलं नाही आणि उठेल म्हणजे जो उठेल त्याला त्या ठिकाणी शाळा देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालं. तेव्हा जर काही चेक केलं असतं तर आज त्या शिक्षकांना खरं उपोषणावरती बसण्याची वेळ आली नसती.
पण सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही. सरकारने एक भूमिका मांडणं गरजेचं आहे, एक ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे.
हो, मी तेच सांगते ना तुम्हाला, शिक्षक हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्याकडे संवेदनशीलतेने पाहिलंच पाहिजे.
तर ह्या होत्या आमदार Shweta Mahale. Praveen Surose, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.